अरे अवयवदान.
तात्या नमस्कार.
हा, कोण रे?
हो मी आहे, कशाला एवढे घाबरताय?
मी याला असं पायात घुसत जाऊ माझा हारा घाबरलो नाही.
काय म्हणताय तात्या, कसे आहात?
नाही बा, बरं आहे बघ. तू कधी आलेली?
झाले चार पाच दिवस.
होय काय? हा हा.
हम्म, तुम्ही काय म्हणताय?
होय, सुपारी सुपारी खाताय?
नाही,
मग अं, यंदा गणपतीला आहे का नाही मग लग्न विग्नाचा काय?
आता तुम्ही पण सुरू होऊ नका हो तात्या. त्यावरून माझ्या मम्मी पप्पांनी एकतर डोकं फिरवलंय, तेच मी तुम्हाला सांगायला आले इथे.
काय म्हणतेस काय काय म- मारतात तुला?
नाही हो, मारत नाहीत, पण सारखे मागे लागतात लग्न कर लग्न कर म्हणून. मला नाही हो करायचंय लग्न, मला अजिबात इंटरेस्ट नाही. म्हणूनच मी तुम्हाला सांगायला आले की माझ्या पप्पांना जरा समजवा.
म्हणजे म्हणजे काय काय स- समस्या काय आहे?
समस्या अशी काहीच नाहीये.
हम्म.
म्हणजे आता बघा हा, आताच मी फ्लॅट घेतला एक मुंबईमध्ये, आणि आता मागे काही चार पाच महिन्यांपूर्वी माझं प्रमोशन झालं, आणि आता मी जस्ट एक कार पण बुक केली.
हा. हम्म.
सो आता माझ्याकडे सगळंच आहे, मग कशाला लग्न करायचं?
हा हा, तापण बरोबर आहे तुझा. प- पण पोरी तू आता मला विचारायला आले म्हणून मी सांगता एक तुला. बघ कसं आहे आता, काय ह्या तुझा आता बढती काही झालेली आहे ना कामात, मग त्या- मग त्या काम पण वाढलं असेल.
हम्म. हो.
मग काम वाढला ना तर तुला सांगतो, दुनियाभरचा ताप घेऊन कायसं कायसं कामात चुका होतात माणसाकडनं.
हम्म.
म्हणजे आपण माणूस हा, मग चुका होतात बारीक सारीक किरकोळ. तर तुला सांगतो, ह्या चुकांचा खापर कोणती फोडशील तू? म्हणजे समज तू काम करतायस आणि छोट्या मोठ्या चुका झाल्या कामातनं, नाही तर गाडीत बसल्यावर काही चूक झाली तर घरी येऊन कोणची खापर फोडणार तू?
हम्म.
तसा तुझी का कोणच नाही आहे.
हम्म.
म्हणून लग्न करायचा. हे आपल्या चुकीचा खापर कोणची फोडायचा तर नवऱ्यावर. हा उगीच नाही मी बारीक झालेलो आहे. अ, दल्ले कुठली चूक नसले तर माझ्या उरावर बसत मेली. मग तुझी मामी मेली आता झालेला आहे आता. म्हणून मी तुला सांगतोय, तू विचार कर.
हम्म. बरोबर आहे हो तुमचं तात्या. मी ना आत्ताच घरी जाते आणि पप्पांना सांगते की माझ्यासाठी एक चांगला मुलगा बघा म्हणून. हम्म?
हम्म.
चला येते हा.
ये ये बाय, सुखी राहा हा.